GMC छत्रपती संभाजीनगर गट ड परीक्षा शिफ्ट 1मधील विचारलेले प्रश्न. मराठीमध्ये मराठी विभागात व्याकरण आणि शब्दसंग्रहावर भर होता. यात समानार्थी व विरुद्धार्थी शब्द, वाक्यरचना, विशेषण, उपमा, अलंकार आणि म्हणी यासारख्या पारंपरिक घटकांचा समावेश होता. या व्यतिरिक्त पुस्तकावर आधारित तीन प्रश्न विचारलेले गेले होते. त्यानंतर इंग्रजीमध्ये इंग्रजी विभागातील प्रश्न देखील व्याकरण आणि शब्दसंग्रहावर केंद्रित होते. प्रश्नामध्ये tense error, articles, one word substitution, idioms and phrases, synonyms आणि अँटोनिम्स यांचा समावेश होता. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तामध्ये या विभागात नफा, तोटा, गुणोत्तर, रेल्वे व सिम्प्लिफिकेशन यासारख्या गणिताच्या मूलभूत घटकावर प्रश्न विचारलेले गेले होते. बुद्धिमत्तेमध्ये शृंखला, series, puzzle building, blood relation आणि ABCD reasoning यावर आधारित प्रश्न होते. त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यामध्ये सामान्य ज्ञान विभागातील प्रश्न विविध क्षेत्रावर आधारित होते. उदाहरणार्थ भूगोलमध्ये पालघर जिल्ह्यांचे विभाजन ठाणे जिल्ह्यापासून, महाराष्ट्रात नसलेल्या नद्या. इतिहासमध्ये 1857चा उठाव, कोकणातील जमीनदार खोत. राज्यशास्त्र कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता, भारतीय संविधानाचा भाग 2, नागरिकत्व. क्रीडा जुलै 2025मध्ये विदेशात सर्वाधिक धावा करणारा यष्टीरक्षक ऋषभ पंत, अर्जुन पुरस्कार राकेश कुमार. त्यानंतर अर्थव्यवस्थामध्ये हरभरा उत्पादनात द्वितीय क्रमांकावर असलेले राज्य मध्य प्रदेश असे होते. त्यानंतर विज्ञानमध्ये पेशीभित्तिकेचे कार्य तसेच BMI, body mass इंडेक्सवर आधारित प्रश्न होते.